नमस्कार, गुड मॉर्निंग. Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे 2:45 आणि माझे सर्व कामं आटोपलेले आहे. नाश्त्याचं वगैरे करून झालेलं आहे आणि शाहूचं दूधसुद्धा करून झालेलं आहे, कारण मी शाहूला सोबत नेणार आहे आणि त्याच्यासाठी जे खाप्याचं सामान आहे ते सगळं मी आता सोबत करून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही निघणार आहे जाण्यासाठी. तर कुठे चाललो हे नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दाखवणारच आहे.
तर आता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर हे ठिकाण आहे बडनेरा इथून समोर दाबा आहे आणि दाभ्याच्या समोर एक जंगल आहे, त्या ठिकाणी हे गोडाऊन आहे आणि त्याच ठिकाणी बांधकामगार या योजनेचा भांडे वाटप सुरू आहे. तर या ठिकाणी आम्ही सकाळी 5 वाजता पोहोचलो आणि आम्ही पोहोचल्यावर लगेच तिथे 50 नंबर आत घेतात ते, तर 50 नंबर आत घेतले होते आणि माझा नंबर लवकर लागला. जर प्रेग्नेंट बाया असल्या आणि लहान मुलं ज्यांना आहे यांचा नंबर लावण्याची यांना गरज नाही, तर मला लाईनमध्ये उभं राहावंच लागलं. लगेच माझा नंबर लागला आणि मला सकाळी 6:30 वाजता पेटीसुद्धा भेटली. पण माझा शाहू इतका जास्त रडत होता की आम्ही त्याच्यानंतर आम्ही गाडीत आलो आणि गाडीत मला त्या गाडीवाल्या दादांनी पाळणा वगैरे बांधून दिला आणि मग मी शाहूला झोपून दिलं. तिथे खूप जास्त गर्दी होती. आम्ही म्हणजे सकाळी 5 वाजता पोहोचलो तेव्हाच तिथं 1000 नंबर आधीच लाईनमध्ये लागलेले होते. काही लोक सकाळ म्हणजे रात्रीचे घरून 11 वाजताच निघाले जेवण केल्याबरोबर आणि रात्रभर तिथं मुक्कामी होते. एवढी गर्दी पाहून शाहू खूप रडत होता, त्याला मी झोपून वगैरे दिलं आणि मग नंतर आम्ही घरी आलो. तर बघा, हे असे सगळे माझे भांडे आहे आणि आता मी तुम्हाला एक एक करून हे सगळे भांडे जे आहे ते आता तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर जी आपली योजना आहे बांधकामगार योजना, त्याचा मी फॉर्म भरला होता, तर त्यामधून मला भांडे भेटलेले आहे. तर ते भांडे कसे आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी मी भांडे कुठे गेले होते तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि आता भांडे माझे कसे आले ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आता सर्वात आधी आपला मसाल्याचा डबा जो आपल्या किचनमध्ये उपयोगी पडणार आहे आणि यात बघा अशा 7 वाट्या आहे, छान आणि मजबूत अशा वाट्या आहे. आणि याहीपेक्षा मजबूत ज्यांना आधी सुरुवातीला भांडे भेटले त्यांचे मजबूत आहे आणि त्यांच्या असा भांड्यावरती इथे शिक्का आहे. बांधकामगार योजनेचा ज्या भांड्यावरती शिक्का आहे ते भांडे मजबूत आहे. तर हे थोडंसं लो क्वालिटीचं आहे. तर माझे बरेचसे भांडे जे आहे ते थोडे डाऊन क्वालिटीचे आलेले आहे आणि ज्यावरती शिक्का आहे ते पूर्णपणे मजबूत आणि जडित भांडे आहे. तर आहे मसाल्याचा डब्बा आणि त्यानंतर ही स्टीलची कढई आहे. तर यावर सुद्धा शिक्का नाही आणि काही भांड्यावरती इथे शिक्का आलेला आहे. तर हे बघा असं वाजतं आणि हे सुद्धा पातळ आहे.
तर अशी ही कढई आहे, पण गॅसवर ठेवण्याची ही कामाची नाही आहे, कारण मागून खूप पातळ असं आहे. आणि हे आहे त्याच्यावरचं झाकण प्लेट. तर हे थोडं मापापेक्षा जास्त झालेलं आहे, थोडं मोठं आलेलं आहे मला झाकण, नाही तर काही जणांचे झाकण जे आहे व्यवस्थित आहे. आणि हा जो आहे तो कुकर आहे स्टीलचा, बघा बाहेरच्या झाकणाचा हा कुकर आहे. आणि हा कुकर वापरताना खूप तुम्हाला सावधानकी ठेवायची आहे आणि खूप सांभाळून हा कुकर तुम्हाला वापरायचा आहे, कारण हा कुकरचा असं झाला आहे की बरेच जणांचा कुकर जो आहे तो असा झाकण याचं उडालेला आहे. तर खूप म्हणजे सांभाळून तुम्हाला हा कुकर वापरायचा आहे. आणि कुकरवर सुद्धा माझा शिक्का नाही आहे. तर इथे प्रत्येक भांड्यावरती जो आहे तो बांधकामगार योजनेचा शिक्का येतो. आणि हे म्हणजे जाडा आहे माझं, पण तरी म्हणजे खूप कमी जाड आहे. आणि काही जणांचे भांडे यापेक्षाही जाड आहे. खूप छान भांडे आहे, ज्यांना आधी मिळाले त्या सर्वांचे भांडे खूपच सुंदर आहे. आणि हे सुद्धा जाड आहे, तरी बरंच व्यवस्थित सामान आहे माझं. काही जणांचं यापेक्षा सुद्धा डाऊन क्वालिटीचं सामान आहे आणि पूर्ण स्टील जे आहे ते असं आतून काळं आलेलं आहे. माझं स्टील हे चांगलं आलेलं आहे, जरी थोडासा पातळ असेल, हा जास्त नाहीये, पण जे स्टील आहे ते चांगलं आलेलं आहे. आणि खूप छान छान सामान असं मिळालेलं आहे आपल्याला. आणि यामध्ये जे आहे दोन असे डबे आलेले आहे. तर काही जणांच्या कुकरची साईज जी आहे ती यापेक्षा छोटी आहे आणि ते डब्याची साईज पण लहान मोठी आहे. तर माझे दोन्हीही डबे जे आहे ते इथे सारखे आलेले आहे. आणि 5 लिटरचा कुकर आहे. फक्त यातला कुकर वापरताना थोडं सांभाळून वापरा. आणि तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ मिळाला असेल किंवा मिळाला नसेल तर या योजनेचा अवश्य लाभ घ्या, कारण यामध्ये भांडेच नाही तर म्हणजे खूप सोयी आहेत, मुलांना स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि 2 वर्ष अजून ही योजना चालू आहे, त्यामुळे तुम्ही कागदपत्र केले नसेल तर लवकरात लवकर याचा फॉर्म भरा आणि कागदपत्र करून घ्या. आणि हे असे 4 ताटं आहे, ताटाची क्वालिटी खूप छान आहे. तर यावरती शिक्का नाही, पण याची क्वालिटी खूप छान आहे. खूप जाड अशी ही ताटं आहेत आणि ताटं हे सर्वांचे सारखेच आलेले आहे, याच साईजमध्ये ताटं आहे सर्वांचे आणि खूप चांगले असे भांडे आलेले आहे. तर हे 4 ताटं आहे, हे 4 ताटं इथं मला मिळालेले आहे. आणि आहे कोपर, कणिक वगैरे भिजवण्यासाठी कोपर सुद्धा आलेला आहे. वरण भातासाठी कुकर आहे, कणकीसाठी कोपर आलेला आहे. आणि कोपऱ्याला बरेच जण म्हणजे बरेचसे नाव आहे, कोणी परात म्हणते, कोणी कोपरी म्हणते. तर तुमच्याकडे कोपऱ्याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडे आम्ही कोपर म्हणतो. तर हे सुद्धा खूप जाड असं आलेलं आहे, खूप छान आला आहे कुकर. यावरती जरी शिक्का नसला तरी हे भांडं खूप छान आहे. माझ्या बऱ्याचशा भांड्यावरती म्हणजे शिक्का आहेच नाही, पण भांडे जे आहे ते खूप छान आलेले आहेत काही काही. आणि हा जो आहे पाण्याचा जग आहे आणि प्रत्येक सामान असं सुंदर पॅक करून आलेलं आहे. तर आता हे मी आणि ज्या दिवशी मी हे भांडे आणले त्या दिवशी माझ्याकडे पाहुणे होते, तर आल्याबरोबर त्यांनीच ही पेटी जी आहे भांड्याची ती फोडली. तर इथे बघा असा शिक्का आहे, तर असा हा ज्या भांड्यावरती शिक्का आहे ते भांडे खूप छान आणि मजबूत आहे. तर बघा किती सुंदर असा पाण्याचा जग आलेला आहे. बघा खूप सुंदर असा पाण्याचा हा जग आहे. जेवताना यामध्ये आपण पाणी भरून घेऊ शकतो. म्हणजे खूप उपयोगाचा आणि खूप छान असं हे सामान आहे. बघा जो ड्राम आलेला आहे स्टीलचा, त्या ड्रामचं हे झाकण आहे आणि झाकण सुद्धा खूप मजबूत आणि खूप छान आहे. बघा खूप छान असं मजबूत आणि जाड सामान आहे सर्व. आणि काहीच एखादं सामान जे आहे ते थोडं लो क्वालिटीचं आहे, ना तर साधारणतः सर्वच सामान जे आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचं आलेलं आहे. आणि सर्व सामान बघा आपला जे उपयोगी पडतं किचनमध्ये ते सर्व सामान यामध्ये आहे. तर हे असे 3 गंज आहे आणि गंजाची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. आणि नुसतं गंजच नाही तर गंजावरती झाकण सुद्धा आहे. तर हे बघा हा लहान आहे सर्वात, हा 2 नंबर आणि हा सर्वात मोठा गंज, असे 3 गंज मला इथे आलेले आहे. बघा ह्या 3 गंजावरच्या ज्या आहे 3 झाकण्या आहेत, ह्या 3 गंजावरच्या 3 झाकणं आहेत. तर झाकणासहित जे आहे ते इथे गंज आलेले आहेत. म्हणजे झाकणं सुद्धा आपल्या घरची याच्यावरती ठेवावं लागणार नाही. सर्व सामान या ठिकाणी इथे. आणि बघा 2 चमचे आलेले आहे वरण आणि भाजीसाठी 2 चमचे आपल्याला इथे आलेले आहे. आणि बघा चमचे सुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचे आहे आणि खूप छान आकार आहे बघा या चमच्याचा. आणि हा सुद्धा चमचा भाताला किंवा वरणाला सुद्धा आपण हा चमचा वापरू शकतो. व्यक्तीचं पूर्ण सामान जे आहे ते यामध्ये आलेलं आहे. खूप छान सामान आहे आणि यामध्ये बरेचसे फायदे आहे या योजनेचे. यामध्ये पेटी मिळते एक, तर मला पेटी अजून मिळायची आहे. तर भांड्याची साईड चालू होते, सर्वात आधी मला भांडे इथे मिळालेले आहे. आणि आता स्वयंपाकाचं सामान आला म्हटल्यावर तर आता जेवणाचं सामान, आता ग्लास लागणार आहे पाणी पिण्यासाठी, तर 4 ग्लास इथे आलेला आहे. तर ह्या ग्लासमध्ये जे असं झालेलं आहे की काही जणांचे ग्लास जे आहे ते नवीन डिझाईनचे म्हणजे गोल्ड डिझाईनचे ग्लास आहे आणि काहींचे हे जुन्या पद्धतीचे ग्लास आहे. पण ग्लास खूप छान आहेत, जाड ग्लास आहेत, जरी जुन्या क्वालिटीचे असले तरीही खूप छान असे ग्लास इथे आलेले आहेत. नंतर बघा इथे 8 ज्या आहेत त्या वाट्या आलेल्या आहे. वाट्या खूप छान आहे आणि सर्वच जणांच्या बहुतेक सारख्याच वाट्या आहेत ह्या. म्हणजे आमच्या इकडे ज्यांना ज्यांना सामान आलं त्यांच्यामध्ये ह्या वाट्या ज्या आहेत त्या सारख्याच आलेल्या आणि वाट्या सर्वांच्या जाड आहे आणि वाट्यांची क्वालिटी ही सर्वांची सेमच आहे. खूप चांगली क्वालिटी आहे वाट्यांची. आणि हा आला आहे पाणी काढण्यासाठी वगराडू. तर हा जो आहे ह्या ग्लासला फक्त हे जॉईंट केलेलं आहे. आणि काही जणांचे जे सर्वात आधी सामान आलं त्यांचे वगराडू खूप चांगले आहे, असे गोल आकाराचे जे वगराडू असतात तसे वगराडू आहे यांचे. पण इथे यांनी हे म्हणजे भांड्यांची क्वालिटी बदलवलेली आहे. ठीक आहे, बघा हे जे आहेत आता हे 3 डबे आलेले आहेत आपले डबे, आणि यावरती झाकणं सुद्धा आहे. हे छोट्या डब्याचं झाकण आहे. यातल्या सर्व भांड्यांपैकी माझा जो आहे ते मोठा ड्राम आणि हे जे डबे आहेत ते खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि यावरती बघा हा बांधकामगार योजनेचा हा असा शिक्का आहे, ज्यावरती हा लोगो असेल ते भांडे खूप छान आणि खूप असे चांगल्या क्वालिटीचे भांडे आलेले आहेत. आणि झाकणं काही जणांचे तुम्ही भांडे घेतल्यावरती झाकणं वगैरे चेक करा, तुम्हाला जरी मिळायचे असतील तर भांडे.
तर काही जणांचे जे झाकणं आहेत हे व्यवस्थित बसत नाही, म्हणजे झाकण छोटं आणि डबा मोठा असा आला आहे कोणाचा, तर कोणाचं डबा मोठा आणि झाकण छोटं. बऱ्याच जणांच्या भांड्यांमध्ये जो आहे तो गोंधळ झालेला आहे. हा आहे सर्वात छोटा डबा आणि ह्या डब्याचं झाकण. तर सर्वात आधी मी भांडे पाहिले तेव्हा सर्वात आधी या डब्याची जे आहे ती झाकणं पाहिले, तर माझ्या सर्वच डब्याचे झाकणं जे आहे ते व्यवस्थित होते. आणि हा आहे आपला 3 नंबरचा सर्वात मोठा डबा. तर असे आहे हे डबे आणि हे आहे या डब्याचं झाकण. तर सर्वच गृहोपयोगी अशा वस्तू यामध्ये आलेल्या आहेत. तुम्ही जर या योजनेचा लाभ घेतला नसेल तर आत्ताही आहे, 2 वर्ष ही योजना आणखी चालणार आहे. तर यामध्ये आता नवीन नवीन जे आहे ते भांडे आलेले आहे. आता एक नवीन यामध्ये आलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला ब्लँकेट मिळणार आहे, कोठी मिळणार आहे. खूप चांगली अशी योजना आहे आणि खूप छान छान सामान मिळणार आहे. तर हा बघा, हा आहे मोठा ड्रम, तर हा सुद्धा आपल्याला उपयोगी पडणार आहे. बघा, खूप चांगल्या क्वालिटीचा जो आहे हा ड्रम आलेला आहे. आणि मी तुम्हाला सर्वात आधी दाखवलं या ड्रमचं जे झाकण आहे, तर बघा हे आहे या ड्रमवर झाकण, जे याच्यावरती पूर्ण व्यवस्थित असं बसतं. तर असे आहेत माझे भांडे. हे असे सगळे माझे भांडे आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.